आमदार कैलास गोरंट्याल यांनी लेखी तक्रार केली आणि राजाभाऊ देशमुख यांनी सुद्धा ती दिली होती.
तुम्ही विधानसभेला उमेदवारी मागू नये की उभा राहू नये म्हणून या सगळ्या कारवाई असं तुमचं म्हणणं आहे.
हे माझं शंभर टक्के दावा आहे. आपल्या रस्त्यातील काटा दूर करणे
पण निलंबनाची कारवाई
आणि कारण त्याच कारणासाठी या सगळ्याला वापरून माझ्या विरोधामध्ये ही कार्यवाही केली असा माझा दावा आहे.
निलंबनाची कारवाई जर मागे नाही घेतली तर तुमची भूमिका पुढे काय राहणार?
नाही, निलंबन का नाही घेणार? घेतीलच ना, का नाही घेणार?
नाही घेतलं समजा तर
अहो, मी पक्षाचं काम केलंय, मी पक्षाच्या विरोधात काही शंभर टक्के.
तुम्हाला विश्वास आहे?
असताना मला सकाळी नामदेव पवार असं म्हटले की तुम्ही काँग्रेस पक्षाच्या प्रचारामध्ये थोडंसं पाहिजे तसं हे केलं नाही, जितकं तुमची जी क्षमता होती त्या क्षमतेने काम केलं नाही. तर आता मी तर आता माझी क्षमता तर वास्तविक मी नामदेव पवार जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष जे आहेत आमचे, जे की शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी फिरून आता ते काँग्रेसमध्ये वाढवण्यासाठी आले आणि त्यांनी जालना शहरातली काही जी काही शहरामध्ये दहा हजार म्हणजे नऊ हजार चारशे सहाशे मतांपर्यंतची जी काही शहरामध्ये पिछाडी झाली आहे काँग्रेसच्या उमेदवाराची, त्याबद्दल खरं तर एक पहिल्यांदा बैठक घ्यायला पाहिजे होती. त्या बैठकीत माझ्यावर जे काही जबाबदारी दिलेली होती त्यांनी त्याला भाऊसाहेब काळे त्यांचे काही लोक आले होते. काँग्रेस पक्षाच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी माझ्याशी संपर्क केला नाही किंवा त्यांनी येऊन मला विचारलं नाही. मीच मागे लागून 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 त्यांच्याकडून काम मागितलं आणि अनेक बूथवर जे आपले सक्रिय पदाधिकारी होते, मग त्याच्यात पीस फाउंडेशनचे होते, निर्भया बनोमधल्या आप पक्षाचे असतील, इतर पक्षाचे असतील, सगळ्या जे माझ्या संपर्कातले आणि काँग्रेस पक्षाचे युवक काँग्रेसपासूनचे पदाधिकारी यांना मी कामाला लावलं. आणि त्या ठिकाणी जुना जालना भागामध्ये जर आपण पाहिलं तर मला असं वाटतं की काँग्रेस याच भागामध्ये हे आहे, त्यांना काँग्रेसच्या कल्याण काळेंना मताधिक्य मिळालं आहे. मग मी पक्षविरोधी काम कुठं केलं? जिल्हा काँग्रेसने अहवाल दिलाय की आमच्या जिल्हा काँग्रेसचे प्रभारी नामदेव पवार यांनी अहवाल दिलाय, या शहराचे आमदार कैलास गोरंट्याल दरवेळेस मी विधानसभेची उमेदवारी मागणार म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक मला या कार्यवाहीसाठी जिल्हा काँग्रेसला, शहर काँग्रेसच्या अध्यक्षाला परावृत्त केलं आहे का? आणि या सगळ्याच्या मुळाशी जे काही माजी आमदार सुरेश जेथलिया आहेत, जे की शिवसेनेतून आलेत आणि काँग्रेस पक्षाची माझी धारणा आहे की काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक गटबाजीला सुरेश जेथलिया, राजाभाऊ देशमुख आणि कैलास गोरंट्याल यांची धोरणं कारणीभूत आहेत. आणि माझ्यासारख्या संघटनेतल्या काम करण्याला आणि एक महिना मरण्यासाठी तयार असलेल्या माझ्यासारख्या कार्यकर्ता पक्षाच्या विरोधात काम करू शकतो का? मी आपल्याद्वारे जनतेला सा सांगू इच्छितो की मी असं कोणतंही कृत्य केलं नाही आणि म्हणून मला यांनी सांगावं मी काय केलं, याचा खुलासा करण्यासाठी मी आज ही पत्रकार परिषद बोलवली होती. मी नाना पटोलेंना सामाजिक न्याय मेळावा दरवर्षी मी घेतो. दरवर्षी म्हणजे दोन हजार तीनपासून हे काँग्रेस पक्षाचा आणि हे घेत असलेल्या ह्या मेळाव्यांचा हा हे आहे. याच्यात राजीव सातव असतील, काँग्रेस पक्षाचे सगळे नेते या मंडल स्तंभावर येऊन गेलेत. त्याचा लोकार्पण काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. नाना पटोले दो सात ऑगस्ट दोन हजार तेवीसला आले होते आणि त्यांनी खूप चांगला मेळावा घेतला. त्यावेळेस काही पत्रकार बांधव त्या कार्यक्रमाला आलेले होते आणि तो कार्यक्रमही मी माझ्या दमवर घेतला आणि तो यशस्वी झाला होता. तर
पत्रकार परिषद घेतली, आपल्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली, तर काय सांगाल सर?
नाही, काल मला संध्याकाळी ईमेलद्वारे एक पत्र मिळालं आणि त्यातून मला आश्चर्यकारकरित्या पक्षातून निलंबित केल्या, सहा वर्षासाठी निलंबित केल्याचं कळालं. ते मला आश्चर्यकारक होतं, कारण की मला कोणतंही नॉलेजमध्ये नसताना अचानक मी पक्षातून काय निलंबित झालो याचा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाल्यानंतर मी नाना गावंडे यांच्याशी बोललो आणि त्यांनी मला सांगितलं की आपण प्रांताध्यक्षांना भेटून आपली म्हणणं मांडा, मी त्यांना भेटण्यासाठी जाणार आहे. पण काल मीनवाईल मला असं वाटलं की फक्त हे पत्र मला आलं आहे, पण ते मीडियामध्ये आलं आणि मीडियामध्ये आल्यामुळं मी आज मीडियाद्वारेच जालना जिल्ह्यातील काँग्रेस दुरुस्त करण्यासाठी या जिल्हा काँग्रेसचे प्रभारी माजी आमदार नामदेव पवार, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, या शहराचे आमदार कैलास गोरंट्याल आणि माजी आमदार सुरेश जेथलिया यांनी जे काही मागच्या आठ दहा वर्षामध्ये काँग्रेस पक्षाच्या वाढीसाठी केलेल्या कामाचं अवलोकन करून त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही करावी, त्याशिवाय जालना जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष दुरुस्त होणार नाही. मी हे मागणी आहे.
नोटीसमध्ये काय कारण दाखवलेले होते?
नाही, मला नोटीसच नाही मिळाली. आश्चर्य मला तेच आहे की मी काय पक्षविरोधी काम केलं हे मलाच माहिती नाही आहे.
या संदर्भात आपण कारण काय?
का कारण का दाखवलं त्याचं?
नाही, मलाही मी का वाचून दाखवलं, त्याच्यामध्ये त्यांनी फक्त दिलं की आपण लोकसभेच्या काळामध्ये पक्षविरोधी काम केल्यामुळं आपल्याला सहा वर्षासाठी निलंबित करण्यात आलं.
तुमच्याविषयी तक्रार करण्यात आली, याच्यावर म्हणजे काय तुम्हाला वाटतं, का करण्यात आली असं?
नाही, मला तक्रार केलेली माहितीच नाही. मी हे एक अंदाज बांधला आणि ह्या लोकांचा जो मागच्या प्रचारामध्ये सुद्धा मला जी काही भावना होती तर ती भावना योग्य वाटली नाही म्हणून मी यांची नावं घेतली आणि हे दर निवडणुकीला माझ्या विरोधात काम करतात.
आता हे जे ब- पत्र Social मीडियावर व्हायरल झालं, नंतर मग तुम्हाला मिळाले, या मागं कोण असणार, तुम्हाला कोण वाटतंय या तुमच्या मागं कोण आहे?
नाही, हे तर हे राजाभाऊ देशमुख हे त्याच्या मागे आहेत, त्यांनी हे पत्र सगळ्यांना व्हायरल केलं.
वरिष्ठांशी भेटणार का आता आपण?
नक्की भेटणार आणि माननीय प्रांताध्यक्ष मला याच्यात न्याय भूमिका देतील याची मला अपेक्षा आहे.
म्हणजे कारण काय याचं, म्हणजे मेन मुद्दा काय की हे असं का होऊ शकतं?
फक्त मला असं वाटतं याचं राजकीय कारण असं आहे की दोन हजार नऊपासून मी सातत्याने विधानसभा निवडणुकीचा उमेदवारी मिळावी जालना विधानसभेची म्हणून मागणी करतो आणि आपल्याला मी लोकसभेला आत्ता वन टू वनमध्ये माझं नाव खूप चांगल्या पद्धतीने चर्चेला आलं ओ ओबीसीचा उमेदवार म्हणून. तसं जालना शहरामध्ये कदाचित मला उमेदवारीचा जो अडसर होणार होता तो दूर करण्यासाठी माझ्या विरोधात ही कार्यवाही केली असं मला वाटतं.
या षडयंत्रामागं कोण असू शकतं?
या षडयंत्रामागं कैलास गोरंट्याल, राजाभाऊ देशमुख.